मला रात्रीच्या झोपेत उठलं तरी नाकातून नुसता काला यायचा, थुंकी टाकली तरी काला यायचा. त्याच्यामुळं मला आजार
News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. रसायनी पातंगा येथील इसांबे ग्रामपंचायत हद्दीत येणारी रॉयल कार्बन ब्लॅक व फिस्टर ब्लॅक प्रायव्हेट लिमिटेड विरोधात वाया ग्रामस्थांनी जीवघेण्या कार्बन प्रदूषणाच्या विरोधात गाव बैठक घेऊन आंदोलनाचा पवित्रा घेतला. कार्बनाच्या प्रदूषणामुळे स्थानिक नागरिक त्रस्त असून अनेक आरोग्याच्या असंख्य तक्रारी समोर येत असून अठ्ठावीस डिसेंबर रोजी गावातील मंदिरात गाव बैठक घेऊन ग्रामस्थांनी विरोध व निषेध व्यक्त केला.
गावावर जो प्रदूषण होतोय, अनियमित प्रदूषण जो आपण पाहतोय त्यामध्ये दोन कंपन्या समावित आहेत, रॉयल कार्बन आणि फिन्सर ब्लॅक, आणि अजून त्यामध्ये दुसऱ्या कंपनीचा एक पार्ट आहे. परंतु या दोन कंपन्यांचा जो प्रदूषण आहे तो एवढ्या प्रमाणात आहे की आपल्याला कालांतराने मोठमोठ्या आजारांना सामोरं जावं लागणार आहे. खोकला असेल, दम लागणे असेल, पुन्हा तुमचा अजून स्किनचे आजार असतील, शेतीवर आपल्या इफेक्ट पडतोय. आज आंब्याला मोहर येत नाही, पाच वर्ष चार वर्ष झाली आंब्याला प्रॉपर मोहर येत नाही. त्याचं कारण हाच आहे की हा कंपनीमधून जो निघणारा कार्बन आहे आणि कंपन्यातून धूर बऱ्याच प्रमाणात निघतो, पण या धुरासोबत जो कार्बन येतोय तो हवेत मिसळून आपल्या गावावर पूर्णपणे सेटल होतोय आणि त्याच्या मागं कोणतीही उपाययोजना केली जात नाही. हे नाही आपल्या आयुष्याचा विषय आहे आणि जर असं जर धूर सोडत राहिले, कार्बन हवेमध्ये मिसळत असला तर आपलं जगणं खूप कठीण होणार आहे. आणि या प्रदूषणावर जर एम पी सी बीनी, कोणत्या बोर्डाने, लोकप्रतिनिधींनी जर कंप्लेंट केली नाही, कोणती ॲक्शन घेतली नाही तर ग्रामस्थ मंडळ वयाल आणि सर्व आजूबाजूची गावं मिळून आम्ही एक मोर्चा काढून तीव्र आंदोलन करणार आहोत. आणि
झाली तर आमच्या गावाला कधी त्रास नव्हता, पण ही कंपनी आले तिथून आमच्या गावाला दहा वर्षापूर्वी मला तिथून दमा लागला ह्या काल्यामुळं. गुन्हे डॉक्टरकडे मला दहा वर्षांनी गुन्हे डॉक्टरनी मला सुधरवली. आणि या काल्याचा बाहेर निघायची जरी जोरी आम्हाला, रात्रीच्या झोपेत उठलं तरी नाकातून नुसता काला यायचा, थुंकी टाकली तरी काला यायचा. त्याच्यामुळं मला आजार झाला. माझी मागणी आहे ही कंपनी इथून उठून जायलाच पाहिजे.
भरपूर प्रमाणात इथं कार्बनचं प्रमाण वाढलेलं आहे. मी पण एक केमिकल इंजिनियर आहे, त्यामुळे मला माहिती आहे कार्बनमुळे काय काय होऊ शकतं. तर का कार्बनमुळे सध्या खोकला आहे, तुम्हाला सर्दी आहे, घसा पकडतो, पण त्याच्यानंतर काही कालावधीनंतर कॅन्सर सारखे एकदम खराब असे, आणि आपल्याकडे एवढे पैसे नाहीत की आपण त्या त्याला नंतर झुंज देऊ शकतो कॅन्सरला. त्यामुळं काय होईल ते आता. आणि लहान बाळांचे पाय, मला सध्या दोन वर्षाचा मुलगा आहे, त्याचे तुम्ही पाय बघितले ना, भरपूर काळ्या प्रमाणात असतं. आणि किचनमध्ये गेलो किंवा बाहेर गेलो, सगळीकडे काळं पसरलेलं असतं. पुसून आम्ही किती पुसणार? खोकला वगैरे झाला जर डॉक्टरांकडे आम्ही गेलो पोरांना घेऊन तर डॉक्टर बोलतात हे काय काळं काळं, तर आम्ही सांगतो की आमची इथे कंपनी आहे त्यामुळे. तर डॉक्टर आम्हाला हे सजेशन देतात की तुम्ही स्थलांतर व्हा दुसरीकडे. पण आम्ही आज स्थलांतर होऊ, पण बाकीचे किती जण, किती अख्खा गाव स्थलांतर करायचं ह्या कार्बनमुळे? असं नाही ना, काहीतरी ह्याच्यावर निषेध केला पाहिजे. जर कार्बन ही कंपनी बंद नाही झाली तर वर्षानुवर्ष हा त्रास वाढतच जाणार आहे. की रात्री जास्त प्रमाणात धूर काढला जातो, कारण तर म्हणजे समजायला नाही पाहिजे. सकाळी श्वास घ्यायला पण म्हणजे असं रात्री त्रास होतो की बाबा उठलो तर तोंडातून नाकातून पूर्ण काळं काळं आलेलं असतं.
आमची एकच मागणी आहे की रॉयल कार्बन कंपनी त्याच्या विरोधात आम्हाला जायचं आहे, कारण त्या कंपनीपासून आम्हाला खूप त्रास होतोय. त्रास असा का श्वसनाचा त्रास आणि सगळा प्रदूषण आमच्या गावावर येतो आणि मूळ उदरनिर्वाह आहे आमचं शेती, त्या शेतीवर भरपूर त्याचा इफेक्ट होतो. त्या त्याच्यामुळं आमचा उदरनिर्वाह बंद होणार आहे. शेती बंद झाली तर आम्ही खाणार काय? त्या प्रदूषणामुळं आमच्या शेतीवर सगळा परिणाम होतोय. आणि एक ही पाताळगंगा नदी आमच्या गावाच्या कडेतून गेली, तिच्यामध्ये वेस्ट वॉटर त्या कंपनीचा त्या कंप नदीमध्ये सोडला जातो. गुरांना प्यायला पाणी व्यवस्थित राहिलं नाही. पूर्वी आम्ही त्या नदीतलं पाणी प्यायचो, पण आता अशी परिस्थिती आहे पण तुम्ही पाण्यामध्ये पाय सुद्धा टाकू शकत नाही, एवढी बिकट परिस्थिती झालेली आहे. आणि ह्या कंपनीचा आम्हाला निषेध करत आहे.
वारंवार ग्रामपंचायततर्फे सुद्धा या कंपनीला, रॉयल कार्बन कंपनीला आम्ही वारंवार हे दिलंय, पत्रव्यवहार केलं आणि त्या पत्रव्यवहार सांगितलं की तुमचा जो डस्ट उडतो तो डस्ट आम्हाला त्रासदायक आहे. आम्हालाच नाही तर पंचकृषीतल्या सर्व लोकांना त्रास त्रासदायक आहे तो डस्ट. आणि ते जे नदीचं पाणी आहे त्या पाण्यामध्ये सुद्धा ते डिस्ट्रिक्ट वॉटर ते वॉटर त्यांचा खराब तो सोडतात आणि त्याच्यामुळे मासे मासे आमचे मरतात, फळझाडे, ते उडणारा जो हे आहे बारीक बारीक कण आहेत ते कण पूर्ण श्वासा श्वासाद्वारे आमच्या शरीरामध्ये जातात. आणि जवळजवळ आज सात ते आठ वर्ष झालं पूर्ण आमच्या गावातील लोकांना म्हणजे श्वसनाचा त्रास आहे. आणि वर जर कारवाई झाली नाही तर आपण मुलं बाळांच्या सहित आणि पंचकृषीतली लोक घेऊन आम्ही पूर्ण उपोषणाला बसू, आम्हाला उपोषण करू. जशी ती एस एम एस कंपनी हद्दपार केली तशीच ही रॉयल कंपनी हद्दपार करायला आम्हाला टाइम लागणार नाही, अशी तुम्हाला आज ग्वाही देतो.
पण Maharashtra pollution control board M P C बीला दिलेला आहे. ज्या एरियामध्ये ती कंपनी आहे इसांबे ग्रामपंचायत, त्यांना ग्रामसेवक आणि सरपंचांना देखील दिलेलं आहे. आमची ग्रामपंचायत टेंबरी ग्रामपंचायत तिथे दिलेलं आहे, वडगाव ग्रामपंचायत, अशा बऱ्याच ठिकाणी आणि प्रांताधिकारी असेल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील तिथे आम्ही दिलेलं आहे, रासायनिक पोलीस ठाण्यात दिलेलं आहे. योग्य ती कारवाई केली जावी नाही केली तर बाकीचे ऑप्शन आमच्याकडे आहेत. आज उद्या आम्ही रस्त्यावर जाऊन कंपनी समोर आंदोलन करू, तीव्र आंदोलन करू, आमरण उपोषण देखील करू, कारण की आम्ही आज रस्त्यावर बसायला तयार आहोत. का तर आज आमच्या जीवनामरणाचा प्रश्न आहे आणि हा जर सोडवला गेला नाही, लोकप्रतिनिधी असतील, आमचे आमदार असतील तत्कालीन, त्यांना देखील माझी वारंवार विनंती आहे आणि प्रत्येक पत्रकार बंधू तुम्हाला देखील विनंती आहे की याचा या गोष्टीचा फॉलोअप तुमच्याकडून झालाच पाहिजे. आम्हाला न्याय मिळावा ही सर्वांची इच्छा आहे. ही कंपनी हद्दपार झालीच पाहिजे. रॉयल कार्बन आणि फिस्टर ब्लॅक कार्बन या दोन.
बरेचशा आजार नपुसकता भरपूर भरपूर काय जर फुफ्फुस चालला नाही तर काय करणार? आज आमच्याकडे एक हेल्थली हेल्थली आहे हो, पण समोरच्या दहा वर्षानंतर पुढच्या पिढीचा जो त्रास होणार आहे तो खूप भयंकर आहे आणि ह्या.